बक्षीस आहे छोट्या वासरांसाठी. राजे लाईन्सचं कौतुक आहे, कबड्डी प्रेमींचं कौतुक आहे. कोणती वासरं नंबरात बसतात. निलेश दादांनी पाचशे रुपये आधीच आमच्याकडे सुपूर्द केलेले आहे. संजय मापुसकर यांच्याकडून या जोडीसाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. सुभाष गोरे कळंबस्ते यांच्या जोडीसाठी शंभर रुपये. एवढी छोटी वासरं मैदानात आणायची आणि ती लाखा लाखांच्या मैदानात. जबरदस्त नाद नाही करायचा. वा वा, वासरांचा करेल बघा, वासरांचा पिकअप बघा. काय नाद आहे. समीर दादा बोले यांच्याकडून या वासरांसाठी दोनशे रुपयाचं पारितोषिक. वेळ किती आहे जरा सांगा दादा.
एकोणीस सेकंद बहात्तर पॉईंट.
एकोणीस बहात्तर. आगामी आकर्षण निलेश दादा, ही वासरं भविष्य ज्यांचं उज्ज्वल आहे. आगामी या वासरांसाठी यशवंत दादा कदम यांच्याकडून शंभर रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.